आई, तुझ्या पाया पडते, तुझ्या ओटीत माझं संपूर्ण जीवन अर्पण करते, असं म्हणत लाखो महिला दरवर्षी देवीची ओटी भरतात. म्हणजेच आपल्या आईसारख्या देवतेच्या चरणी आपल्या श्रद्धेचं आणि कृतज्ञतेचं अर्पण करतात. पण मंडळी, या पवित्र ओटीच्या विविध अशा काही गोष्टी आहेत ज्यांची काळजी आपण घेतली पाहिजे, नाहीतर ती पूजा अपूर्ण एक राहू शकते किंवा देवी नाराजही होऊ शकते. आजच्याच या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ओटी भरण्याच्या वेळी कोणत्या चुका आपण करायच्या नाहीत. व्हिडिओला सुरू करण्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेअर करायला विसरू नका. पहिली चूक म्हणजे रिकाम्या हाताने ओटी भरू नये. देवीच्या चरणी काहीही अर्पण करताना तो विधी रिकाम्या हाताने कधीच अर्पण करायचा नाही. ओटी भरताना खूप काही जास्त नाही, पण कमीत कमी एक सुपारी, हळदी कुंकवाचा वाटा किंवा फळ, साडी, चोळी असं कोणतीही गोष्ट तुम्ही ओटीमध्ये देऊ शकता, परंतु मोकळ्या हाताने ओटी कधीही भरायची नाही. असं जर केलं तर तो विधी अपूर्ण मानला जातो. दुसरी चूक म्हणजे अशुद्ध अवस्थेत ओटी भरायची नाही. जेव्हा शरीर आणि मन अशुद्ध असेल तेव्हा पूजा स्वीकारली जात नाही. शरीर आणि मन हे शुद्ध असायला हवे. जसे की आजारपण, मृत्यू किंवा दुःखद घटना जर घरामध्ये झालेली असेल तर त्यावेळी ओटी भरायची नाही. तिसरी चूक म्हणजे डावा हात वापरायचा नाही. आपल्या पुराणांमध्ये काही लिहिले की डाव्या हाताने पूजा करणे हे अशुभ मानलं जातं. ओटी भरताना सुपारी, नारळ, हळदी, कुंकू यासारख्या ज्याही वस्तू आहेत त्या तुम्ही उजव्या हातानेच अर्पण करायच्या आहेत. चौथी गोष्ट म्हणजे फाटकी वस्त्रे किंवा ओटीत टाकायची नाहीत. ओटी भरताना फाटलेली, जुनी अशी वस्त्र टाकायची नाहीत. आईसाठी साडी ठेवताना नवीन साडीच अर्पण करावी. फाटलेली, वापरलेली, रंग उडालेली साडी ओटीत ठेवणे म्हणजे आईचा अपमान केल्यासारखंच आहे. भेट देताना नेहमी सुंदर, स्वच्छ आणि पवित्र वस्त्रेच निवडायची. पाचवी चूक म्हणजे खराब सुपारी, कुंकू, हळद वापरायचं नाही. ओटीत जी सुपारी आपण ठेवतो ती तुटलेली, कुरतडलेली किंवा सडलेली असू नये. तसेच हळदी कुंकूसुद्धा खराब झालेलं, ओलसर झालेलं असू नये, त्याचा उपयोग करू नये. देवीला अर्पण करायच्या प्रत्येक वस्तू या शुद्ध, स्वच्छ आणि पवित्रच असायला पाहिजेत. सहावी चूक ही रात्री उशिरा ओटी भरणं असतं. रात्री उशिरा ओटी कधीही भरू नये. देवपूजेचे सर्वोत्तम काळ हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळचा आणि सूर्यास्ताच्या आधीचा थोडा काळ असतो, त्याच वेळेस ओटी भरावी. रात्री अंधारात किंवा नंतरच्या काळात ओटी भरल्यास तो विधी फलदायी ठरत नाही असं मानलं जातं. सातवी चूक म्हणजे चप्पल किंवा बूट घालून ओटी भरायची नसते. हे तर अगदी स्पष्ट आहे. देवीसमोर जाण्यापूर्वी किंवा तीर्थक्षेत्र, मंदिर, घरातील पूजास्थळीसुद्धा चालून जाणं चुकीचं आहे. चप्पल घालणं चुकीचं आहे. देवीसमोर पावित्र्य राखणं हे आपल्या श्रद्धेचं लक्षणच आहे.
आठवी म्हणजे मनात द्वेष आणि राग ठेवायचा नाही. मोकळ्या मनाने तुम्ही ओटी भरायची. मनात जर राग, सूड, द्वेष, लोभ यांसारखे विचार जर असतील, मन पवित्रच नसेल तर देवीचे स्मरण तुम्ही करतच नसाल तर ओटी कसं स्वीकार करेल? त्यामुळे ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवाव्यात आणि देवी तिच्या भक्तांकडून फक्त प्रेम आणि श्रद्धा अपेक्षित असते. त्यामुळं मोकळ्या भावाने तुम्ही ओटी भरायची आहे. नववी गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, मांसाहार, मद्यसेवन करून ओटी करायची नाही. कुठलंही व्यसन करून ओटी भरायला जायचं नाही. पूजेवेळेसाठी, पूजेविधीसाठी शुद्ध आचरण आवश्यक असतं. अशुद्ध शरीर, मलिन वास किंवा तोंडातून अपवित्र गंध येत जर असेल तर तो विधी कधीही फलदायी ठरत नाही. तरीही त्या दिवशी कमीत कमी एक दिवस आधी सात्विक राहायला पाहिजे किंवा ज्या दिवशी आपण ओटी भरणार आहेत त्या दिवशी तरी शुद्ध आचरण आचरले पाहिजे. दहावी गोष्ट म्हणजे मागून ओटीच भरायची नाही. देवीला पाठ फिरवून किंवा तिच्या मागे जाऊन ओटी भरणं देखील चुकीचं आहे. नेहमी देवीसमोर बसून डोळ्यांनी तिचं दर्शन घेत उजव्या हाताने ओटी भरायची आहे. मित्रांनो, ही आई ही केवळ मूर्ती नाही, ती एक श्रद्धेची शक्ती आहे. ती आपल्या घरात सुखसमाधानात आणि समृद्धी आणणारी आहे. ती जर प्रसन्न झाली तर एखादं रिकामं घरही राजमहल होईल, पण जर ती नाराज झाली तर भरलेलं भांडही ओस पडू लागतं. त्यामुळं ओटी हा एक विधी नसून तो एक संस्कार आहे. तिथे तुमच्या हातून देवीच्या चरणी तुमचं प्रेम, कृतज्ञता आणि मनाच्या शुद्धीचा तो अर्पण केला जातो. त्यामुळे ओटी भरताना या सांगितलेल्या चुका नेहमी टाळाव्यात आणि मन शुद्ध ठेवून, भाव ठेवून, श्रद्धा ठेवून तुम्ही ओटी भरावी. माहिती जर आवडली असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मंडळी.